श्रीराम समर्थ जन्मनामार्थ झाला जयाने सदा वासना मात केला जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय रघुवीर समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन दहा मार्च प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पती सेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म आंतरी समाधान हेच आपले साधनं सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तवी असावे तत्पर मुखी नाम निरंतर, देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतिव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जनास आवडे खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पतीसारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पती सेवा, ध्यानी धरावा राम राया, त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती कालजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मणी ठसवावे खोल आरंभी ज्याने स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरी वरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो ही दृश्यात न ठेवावे चित्त सेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा, आप्त इष्ट सखे सखेन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित न व्हावे कशाने आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे आजचे बोधवचन रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार जानकी जीवन स्मरण जय जय राम समर्थ